तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे. तर बघा, सर्व्हर डाऊन वेळेत अर्ज सबमिट न झाल्याने तरुणाची आत्महत्या. तर बघा, वयोमर्यादेत अखेरची संधी व पोलीस भरतीत बघा संधी न मिळाल्यामुळे त्याने जीवन संपवले आहे. पोलीस भरतीची सुरू तयारी करत होता. तर मित्रांनो, कोल्हापूर इथली ही अपडेट आहे. बघा, तरुणाचं नाव काय आहे? तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणाने नैराश्यातून गळफास लावून आत्महत्या केली आहे. हा प्रकार महाडिकवाडी तालुका पन्हाळा येथील घरात घडला आहे. बघा, रंगराव बाळासो फाटक वय 28, महाडिकवाडी पोस्ट कसबा ठाणे असे आत्महत्याग्रस्ताचे नाव आहे. बघा, तर तरुणाचे नाव आहे. सर्व्हर डाऊनची तांत्रिक अडीअडचण आणि कागदपत्रांची वेळेत पूर्तता न झाल्याने नैराश्यातून या तरुणाने आत्महत्या केली आहे. माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली आणि मित्रांनी दिली. बघा, पोलीस भरतीची त्याची अखेरची संधी होती आणि CPRमधून मिळालेल्या माहितीनुसार पदवीधारक रंगराव फाटक हा महाडिकवाडी येथील आई, वडील, मोठा भाऊ आणि वहिनी त्यांच्यासोबत राहत होता. तर सैन्य दलात भरती होण्याचा त्याचा प्रयत्न अपयशी ठरला. वयोमर्यादा संपल्यानंतर त्याने पोलीस भरतीसाठी प्रयत्न सुरू केले. काही महिने तो आसुर्ले पोर्ले तालुका करवीर येथील एका अकॅडमीत भरतीची तयारी करत होता. वयोमर्यादेनुसार खुल्या प्रवर्गातील रंगराव याच्यासाठी पोलीस भरतीची अखेरची संधी होती. तर कसून सराव करत असताना, अभ्यास करीत असताना तर बघा मित्रांनो, सर्व्हर डाऊन झाला आणि अर्ज भरण्याच्या वेळेस शेवटच्या वेळेस बघा नोंदणी केल्यानंतर त्याला OTP मिळाला नाही, त्यामुळे त्याने तो अर्ज भरू शकला नाही आणि कागदपत्रांची वेळेत पूर्तता न होत नसल्याने निराशा होती. मंगळवारी दुपारी त्याने 4 वाजता वरच्या मजल्यावर छताच्या फॅनला दोरीने गळफास घेतला. स्थितीत तो वडिलांना आढळला. तातडीने गळफास सोडवून त्याला CPRमध्ये दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. बघा, तर अतिशय धक्कादायक बातमी आहे मित्रांनो ही. तर भरती होऊन लग्न करायचा त्याचा निर्णय होता. तर मित्रांनी सांगितलं त्याला लग्न वगैरे, पण तो म्हणे मी भरती होऊनच लग्न करणार आहे असं. तर जे मित्र परिवार होते त्यांच्यावर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे मित्रांनो. बघा, अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर पोलीस भरतीची वयोमर्यादेमध्ये शासनाने एकतरी संधी त्याला द्यायला पाहिजे होती. कारण बघा मित्रांनो, 2019मध्ये कोविडमध्ये फक्त शासनाने एकच संधी दिलेली आहे विद्यार्थ्यांना, उमेदवारांना वयोमर्यादा. पण आता नवीन पोलीस भरतीमध्ये त्यांनी एक संधी कमाल त्यांना द्यायला पाहिजे होती. तर मित्रांनो बघा, अशी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला बघा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.